नमस्कार. Sanjay Gandhi niraadhaar Yojana तसेच श्रावणबाळ निराधार योजनेच्या लोकांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी हाती येते आहे. आज नऊ एप्रिल, आजच्या दिवशी बऱ्याच तालुक्यांमध्ये पैसे जमा झालेले आहेत. तसेच काही तालुक्यांमध्ये आठ एप्रिलला देखील पैसे जमा झालेले आहे आणि याचा व्हिडिओ काही कारणास्तव आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवू शकलो नाही. त्यामुळे आठ एप्रिल आणि नऊ एप्रिल या दोन्ही तालुक्यांमध्ये म्हणजेच या दोन्ही दिवशी कोणकोणत्या तालुक्यांमध्ये पैसे जमा झाले आहेत हे आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. श्रोते हो, बरेचदा तुम्ही व्हिडिओ संपूर्ण ऐकत नाही, व्हिडिओमध्ये काय दृश्य दाखवलेले आहेत यावरतीच विचार करून कमेंट करता, त्यामुळे बऱ्याचदा तुमच्या तालुक्याचं नाव येऊन देखील तुम्हाला कमेंट करावी लागते. त्यामुळे तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. व्हिडिओमधील ऑडिओ काय आहे, ऑडिओमध्ये कोणकोणत्या तालुक्याची नावं आहेत याला सविस्तर पहा, जेणेकरून तुमच्या देखील तालुक्याचं नाव आलेलं आहे की नाही हे तुम्हाला लक्षात येईल. श्रोते हो, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करायला विसरू नका. तसेच तुमच्या मनामध्ये संजय गांधी किंवा श्रावणबाळ निराधार योजनेशी रिलेटेड काही प्रश्न किंवा शंका असतील तर निश्चितच तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये विचारा. परंतु एक लक्षात घ्या, त्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला live breaking news Bharat T V या यूट्यूब चॅनलवरती मिळणार आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ते आपले ऑफिशियल चॅनल आहे, त्याला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यावरती तुम्ही विचारलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे आम्ही देणार आहोत. चला तर वेळ न गमावता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. नऊ एप्रिल तसेच आठ एप्रिल या दोन्ही तारखेला कोणकोणत्या तालुक्यांमध्ये पैसे जमा झालेले आहेत याची यादी आपल्याकडे आलेली आहे आणि ही यादी आम्ही आता तुम्हाला वाचून दाखवत आहोत. आजचा पहिला तालुका आहे ज्यामध्ये बघा, पहिला तालुका आहे ज्यामध्ये पंचेचाळीसशे रुपये जमा झालेले आहेत. आता हिंगोली तालुका कळमनुरी, कळमनुरी तालुक्यामध्ये पंचेचाळीसशे रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. तर कळमनुरीचे जे काही श्रोता आहेत त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. हिंगोली कळमनुरी तालुक्यामध्ये चार हजार पाचशे रुपये काल रात्रीला म्हणजेच आठ तारखेला जमा करण्यात आलेले आहे. ठीक आहे, आता पुढचा तालुका आपण बघूया, तो देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. आता बघा, पुढच्या तालुक्यातील देखील बरेच श्रोता आपल्याकडे आहे. तो तालुका आहे अंमळनेर. अंमळनेर तालुक्यामध्ये देखील पैसे जमा झालेले आहेत तीन हजार रुपये. तर बघा, अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. त्यानंतर आहे देवगड. देवगड तालुक्याची देखील आपण सांगितलेलं होतं तारीख, तर त्यानुसार त्यांना बरोबर आठ तारखेला पैसे जमा झालेले आहेत. देव देवगड तालुक्याविषयी सविस्तर माहिती आपल्याकडे होती आणि ती आपण सांगितलेली होती. तुम्हाला देखील आम्ही तारीख देऊ, त्यानंतर तालुक्यांची नावे देखील सांगू. त्यानंतर पुढील तालुका आहे, महाराष्ट्रातील सर्व तालुके आहेत, सर्व म्हणजेच वेगवेगळ्या ठिकाणचे तालुके, असं नाही की एका जिल्ह्यामधले सर्व तालुके आहेत, तर वेगवेगळ्या जिल्ह्यातील तालुके ज्यामध्ये ज्या दिवशी पैसे जमा झाले त्या दिवशीची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहतो. आता पुढील तालुका आहे राळेगाव. राळेगाव तालुका येतो यवतमाळ या विभागामध्ये, विदर्भातील यवतमाळ जिल्ह्यामध्ये राळेगाव आहे. राळेगावमध्ये सहा एप्रिलला सहा एप्रिलला राळेगावमध्ये ट्रान्झॅक्शन झालेलं आहे. किती रुपयाचं? चार वाजून बत्तीस मिनिटाने पंधराशे, त्यानंतर सहा वाजून अठरा मिनिटाने देखील पंधराशे, असं दोन वेळा ट्रान्झॅक्शन राळेगाव तालुक्यामध्ये झालेलं आहे. तर बघा, राळेगाव तालुक्यातील जे श्रोता आहेत त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. तुम्ही एकदा खाते चेक करा आणि निश्चितच कमेंट करा. तर सहा तारखेला तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्यात आलेले आहेत. ठीक आहे. त्यानंतर पुढील तालुका देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. बरेच श्रोता इथून आपले जोडलेले आहे आपल्याशी. कर्जत. आता कर्जत कुठे आहे? तर कर्जत तालुका येतो अहिल्यानगर. अहिल्यानगरमधल्या कर्जतमध्ये देखील आज सायंकाळपर्यंत तुमच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये येणार आहे, अहिल्यानगरमधलं जे कर्जत तालुका आहे यामध्ये. तसेच चार एप्रिलला देखील काही लोकांच्या खात्यामध्ये पंधराशे व तीन हजार असे वेगवेगळे ट्रान्झॅक्शन करण्यात आलेले आहे. अहिल्यानगर कर्जत बरीच श्रोता आपल्याला विचारत असतात, अहिल्यानगरची खूप श्रोता आहेत. त्यानंतर जामखेड, जामखेडचे देखील बरीच श्रोता आहेत. तर जामखेड या तालुक्यामध्ये देखील आज सायंकाळी म्हणजेच नऊ एप्रिलला सायंकाळी जामखेड तालुक्यामध्ये तीन हजार रुपये जमा केले जाणार आहे, अशी माहिती आमच्याकडे उपलब्ध झालेली आहे. जामखेड तालुक्यामध्ये तीन हजार रुपये आज सायंकाळी जमा केले जाणार आहे. पुढे आहे कोपरगाव. कोपरगाव तालुक्यातील देखील बरेच श्रोता आपल्याशी जोडलेले आहेत. तर कोपरगाव तालुक्यामध्ये डी बी टी प्रणालीची मशीन जी आहे म्हणजेच सुविधा कोपरगाव तालुक्यामध्ये आलेली आहे. ठीक आहे, डी बी टी प्रणालीची सुविधा कोपरगाव तालुक्यामध्ये आलेली आहे. तसेच आज सायंकाळपर्यंत कोपरगावमध्ये तीन हजार रुपये ज्या व्यक्तींना अद्याप मिळाले नाही त्यांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा केले जाणार आहेत कोपरगावमध्ये. ठीक आहे, आता पुढचा तालुका बघूया, राहाता तालुका. हा देखील एक अहिल्यानगरमधील तालुका आहे राहाता. राहातामध्ये देखील तीन हजार रुपये जमा केल्या गेले आहेत. ठीक आहे, आठ तारखेला जमा केले गेलेले आहेत. तसेच दोन तारखेला व तीस मार्च या दिवशी देखील राहातामध्ये ट्रान्झॅक्शन झालेलं आहे. वेगवेगळ्या तारखेला राहाता तालुक्यामध्ये ट्रान्झॅक्शन झालेलं आहे. आता राहुरी, राहुरी तालुका आहे अहिल्यानगरमधला. येथे देखील तुम्हाला आज सायंकाळपर्यंत ज्या व्यक्तींना पैसे मिळाले नाहीत किंवा उद्या सकाळपर्यंत ज्या व्यक्तींना अद्यापही पैसे मिळाले नाहीत त्या व्यक्तींच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा केले जाणार आहेत. ठीक आहे, तर आता उर्वरित तालुके आहेत ते देखील आपण पाहणार आहोत. परंतु त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तसेच आपण हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करायला विसरू नका. एवढेच नव्हे तर या योजनेशी संबंधित काही प्रश्न किंवा शंका असतील तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये निश्चित विचारा, परंतु त्याची माहिती, त्याचे उत्तर तुम्हाला breaking news Bharat T V या यूट्यूब चॅनलवरती दिले जाईल, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. त्याला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे आम्ही त्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला देणार आहोत. ठीक आहे, आता पुढील तालुक्याची माहिती आपण बघूया. पुढचा तालुका जो आहे तर तो कोणता आहे आपण बघूया. तर पुढचा तालुका आहे अकोला. अकोला जिल्हा नाही, अकोला तालुका. ज्या व्यक्तींचा तालुका अकोला आहे तर त्यांच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे की येथे तीन हजार रुपये जमा केले गेले आहे. तीन हजार रुपये अकोला तालुक्यामध्ये जमा केले गेले आहे. ज्या व्यक्तींना तीन हजार रुपये मिळाले नाही त्यांनी शनिवारपर्यंत वाट पाहायची आहे. ठीक आहे, शनिवारपर्यंत वाट पहा, तुमच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा केल्या जाईल. तर बघा, अत्यंत महत्त्वाची बातमी अकोला तालुक्यासाठी आहे. पुढील तालुका आपण बघू शकतो अकोट. अकोटमध्ये चार तारखेला, दोन तारखेला तसेच अकरा तारखेला ट्रान्झॅक्शन होणार आहे. म्हणजे चार तारखेला झालेले आहेत, दोन तारखेला झाले आणि पुढील ट्रान्झॅक्शन अकोटमध्ये अकरा तारखेला होणार आहे अशी माहिती समोर येते आहे. अकरा तारखेला ट्रान्झॅक्शन होणार आहे. ठीक आहे, आता पुढील तालुका आपण बघूया, तो देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. तो तालुका आहे मूर्तिजापूर. मूर्तिजापूरमध्ये चार तारखेला तसेच आठ तारखेला व आज सायंकाळी म्हणजेच नऊ तारखेला देखील ट्रान्झॅक्शन होणार आहे. कुठे? मूर्तिजापूर. मूर्तिजापूरचे बरेच श्रोता आहेत तर त्यांनी लक्षात घ्या, चार, आठ आणि नऊ तारखेच्या सायंकाळी तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा केल्या जाणार आहे अशी माहिती या तालुक्यातील प्रतिनिधी यांनी आम्हाला दिलेली आहे. ठीक आहे, तर अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. जे जे मूर्तिजापूरचे लोक आहेत त्यांनी लवकरात लवकर लाईक करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, आता बघूया पुढील तालुका आहे आपला बुलढाणा. बुलढाणा चिखली. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यामध्ये काही लोकांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत चिखलीमध्ये, परंतु अजून काही ट्रान्झॅक्शन बाकी आहे. असे चिखली तालुक्याचे जे प्रतिनिधी आहेत तर त्यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे की काही तालुक्यांचे ट्रान्झॅक्शन अद्यापही बाकी आहेत, सॉरी काही गावांचे ट्रान्झॅक्शन अद्यापही बाकी आहे. ठीक आहे, चिखलीमध्ये, बुलढाणा जिल्ह्यातील चिखली गावामध्ये काही ट्रान्झॅक्शन अद्यापही बाकी आहे. त्यानंतर शेगाव, शेगावमध्ये सहा तारखेला ट्रान्झॅक्शन झालेले आहे. त्यानंतर बारा आणि पुढील सतरा तारखेपर्यंत सर्वांच्या खात्यामध्ये पुरेपूर पैसे येऊन जातील. तीन हजार रुपये जे राहिलेले आहेत तर ते शेगावमध्ये सतरा तारखेपर्यंत सर्वांच्या खात्यामध्ये येऊन जाईल. ही माहिती आमच्याकडे उपलब्ध झालेली आहे. तर लवकरात लवकर शेगावमध्ये कोण कोण आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक देखील करा, तर तुम्हाला पैसे मिळून जातील. ठीक आहे, त्यानंतर पुढील हा जो आहे तर तो तालुका आहे पुढील तालुका आपण कोणता? लोणार तालुका आहे. जे लोणारचे सरोवर आहे तर तो तालुका लोणार अत्यंत महत्त्वाचा आहे आणि लोणार तालुक्यातील देखील बराच श्रोता आपल्याशी जुळलेला आहे. तर येथे देखील नऊ तारखेच्या सायंकाळपर्यंत तुमच्या खात्यामध्ये ज्यांना अद्याप पैसे मिळाले नाही त्यांच्या खात्यामध्ये पैसे येऊन जाणार. ठीक आहे, ज्यांना अद्यापही पैसे मिळाले नाही त्यांच्या खात्यामध्ये नऊ तारखेला सायंकाळपर्यंत डी बी टी प्रणाली मार्फत लोणारमध्ये पैसे येऊन जाण्याची दाट शक्यता येत वर्तवण्यात येते आहे. म्हणजेच आमच्याकडे माहिती मिळत आहे, त्यामुळे ती माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. म्हणजे सायंकाळपर्यंत येऊन जाईल. ठीक आहे, जर नाही आले तर तुम्ही कमेंट करा, पुढील तारीख आपण निश्चित जारी करू की किती तारखेपर्यंत तुम्हाला पैसे येतील. ठीक आहे, पुढील तालुका आहे कन्नड. कन्नड तालुक्यामध्ये चार तारखेला आणि पाच, सहा, सात, आठ, नऊ या सर्व तारखेंना काही काही प्रमाणामध्ये काही वेगवेगळ्या गावाला वेगवेगळ्या प्रमाणात पैसे वाटप सुरू झालेले आहे. कन्नड तालुक्यामध्ये चारपासून तर नऊपर्यंत, म्हणजे आज देखील पैसे येणार आहे. चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ या सर्व दिवशी वेगवेगळ्या गावांमध्ये वेगवेगळ्या तालुक्यां वेगवेगळ्या गावांमध्ये कन्नड तालुक्यातील पैसे वाटप सुरू झालेले आहे कन्नड. ठीक आहे, त्यानंतर गंगापूर. गंगापूर संभाजीनगर म्हणजेच अहमदनगर, सॉरी औरंगाबाद किंवा औरंगाबाद म्हणजेच संभाजीनगर या तालुक्यामध्ये पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहे. आणि त्यामध्ये गंगापूर गंगापूर तालुक्याची माहिती आम्ही जमा केली तर गंगापूरमध्ये तुम्हाला तेरा तारखेपासून ज्या व्यक्तींना अद्याप पैसे आलेले नाहीत त्या व्यक्तींना तेरा तारखेपासून ट्रान्झॅक्शन चालू होणार आहेत. तर गंगापूर तालुक्यातील लोकांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. तेरा तारखेला तुम्ही तुमचा अकाउंट बघा किंवा तुमच्या फोनवरती येणारे मेसेजेस चेक करा. तेरा तारखेपासून तुमच्या तालुक्यामध्ये ट्रान्झॅक्शन केले जाणार आहे. त्यानंतर पुढील तालुका देखील आपण पाहणार आहोत, अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे. आपण बघूया पुढील कोणता तालुका आहे. सिल्लोड तालुका आहे. तर सिल्लोड तालुका यामध्ये आठ तारखेपासून पैसे वाटप सुरू झालेले आहेत. आता काही व्यक्तींच्या खात्यामध्ये आठ तारखेला आलेले आहेत, तसेच उद्या सायंकाळपर्यंत बऱ्याच व्यक्तींच्या खात्यामध्ये सिल्लोड तालुक्यामध्ये पैसे येऊन जाईल. ठीक आहे, किती रुपये? तर ज्या व्यक्तींना अद्यापही तीन महिन्याचे पैसे मिळाले नाही त्यांना पंचेचाळीसशे रुपये, तसेच ज्या व्यक्तींना दोन महिन्याचे पैसे मिळाले नाही त्यांना तीन हजार रुपये सिल्लोड तालुक्यामध्ये उद्या सायंकाळपर्यंत येऊन जाईल. आणि याची प्रक्रिया आठ तारखेपासून चालू झालेली आहे. ही माहिती आमच्याकडे उपलब्ध झालेली आहे. तर बघा श्रोते हो, जर तुमचं तालुक्याचं यामध्ये नाव नसेल तर निश्चितच कमेंट करून सांगा. जर तुम्हाला पैसे मिळाले असेल ते देखील कमेंट करून सांगा, जेणेकरून इतरांपर्यंत ही माहिती पोहोचल्या जाईल. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे पुढील महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.